नमस्कार, Garudzep Newsमध्ये आपलं स्वागत आहे. आज जागतिक महिला दिनानिमित्त पिंपळगाव हरेश्वर येथे परिसरातील पत्रकार संघातर्फे सालाबादाप्रमाणे ह्याही वर्षी कर्तृत्ववान महिलांचा सत्कार करण्यात आला. पिंपळगाव हरेश्वर येथील निवासी मूकबधीर विद्यालयात हा महिला सन्मान दिवस राजमाता जिजाऊ आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची प्रतिमा पूजन करून साजरा करण्यात आला. यावेळेस परिसरातील महिला प्रतिनिधी म्हणून सत्कार मूर्ती सौ कविता प्रदीप महाजन, माजी शिक्षिका तथा सरपंच कुऱ्हाड, वरखेडी येथील कार्यरत असलेल्या वैद्यकीय अधिकारी दीपाली सोनवणे, पिंपळगाव पोलीस स्टेशनच्या police constable Yogita Chaudhari, home guard Rekha Kamble आणि सरला मंगरुळे तसेच कुमारी शौर्या माहोर यांचे ह्या निमित्ताने सन्मानचिन्ह, शाल, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्ष सौ कविता महाजन होत्या, तर प्रमुख अतिथी म्हणून पिंपळगाव पोलीस स्टेशनचे API Prakash काळे आणि कडेवडगाव येथील स्वामी समर्थ केंद्राचे प्रमुख संदीप पाटील होते. या निमित्ताने कविता महाजन, API Prakash Kale, Yogita Chaudhari, Sandeep Patil आणि किशोर लोहार यांनी महिलांविषयी आपले मनोगत मांडले. पत्रकार गजानन लाधे यांनी वाढदिवसाच्या निमित्ताने निवासी विद्यालयाच्या विद्यार्थ्यांना देखील बिस्किट आणि स्वीट वाटप केले. या छोटेखानी कार्यक्रमास मान्यवरांसह पत्रकार दिलीप जैन, सुनील लोहार, हेमंत तेवारी, रविशंकर पांडे, भीम भिकन पाटील, गजानन लाधे, दीपक मुलमुले, राजू ठाकूर, चंद्रकांत माहोर, बालचंद राजपूत, विनोद काटे, सतीश गोपाळ, रोशन जैन, मुख्याध्यापक ईश्वर पाटील, पोलीस कर्मचारी, मूकबधीर विद्यालयाचे शिक्षक आणि विद्यार्थी हजर होते. रविशंकर पांडे यांनी ह्या निमित्ताने सर्वांचे आभार मानत राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता केली.
दरम्यान माझा अनुभव असा आहे की ह्या गावामध्ये म्हणजे बऱ्याच महिला येत असतात पोलीस स्टेशनला तक्रारी घेऊन. कोणी पतीविषयी तक्रार देतं, कोणी सासू सासरे. तर माझं एकच म्हणणं आहे की आपल्या घरातल्या महिलांशी जर आपण व्यवस्थितरित्या त्यांच्याशी बोलणं केलं की नेमकं काय प्रॉब्लेम आहे, काय कसला विचार आहे वगैरे, तर त्या बरेच प्रश्न आपल्या घरातल्या घरात सुटू शकतील. तसेच त्यांना कुठल्या कामाला जर मदत वगैरे लागत असेल, घरातले कामं म्हणा किंवा त्यांना त्यांच्या पायावर उभं राहायचं असेल, शैक्षणिक असेल, तर त्यांना फक्त पाठीशी उभं राहा. त्यांच्या पाठीशी उभं राहून त्यांना व्यवस्थित काय मार्गदर्शन आहे ते योग्य पद्धतीने करा. कारण आपल्या ज्या मागच्या म्हणजे ज्या काही थोर महिला स्त्रिया होऊन गेलेल्या आहेत मागील हिच्यामध्ये, त्यांचं योगदान मी कधी विसरू नाही शकत. आज त्या होऊन गेल्या, त्यांच्या कार्य म्हणजे त्यांनी केलेल्या कामांमुळे मी आज आपल्यासमोर इथं दोन शब्द सांगू शकत आहे. त्या नसत्या तर मला नाही वाटत की मी इथं राहिली असते तुमच्यासमोर बोलायला.
कारण पूर्वीच्या काळी आपण बघायचो फक्त चूल आणि मूल एवढीच सीमा राहायची पूर्वीच्या स्त्रियांना. पण आज आपण बघतोय प्रत्येक क्षेत्रामध्ये महिला या प्रगती करत आहे. त्याला निमित्त आणि कारण फक्त एकच की त्यांच्या घरातले पुरुष त्यांना योग्य मार्गदर्शन करतात, त्यांच्याशी बोलत असतात येता जाता निदान. फक्त माझं एकच म्हणणं आहे की आपण आपल्या घरातल्या ज्या महिला आहेत, आई असो, पत्नी असो, त्यांना फक्त नेमकं काय प्रश्न आहे त्यांच्या आयुष्यामध्ये तेवढे फक्त विचारून योग्य त्यांना मार्गदर्शन करा. आज मी नोकरीला आहे, पण माझी कधी कधी एवढी धावपळ असते की मी माझ्या घरामध्ये म्हणजे माझ्या ना मुलांना वेळ देऊ शकत आहे ना काही, फक्त माझं पोलीस स्टेशन आणि माझ्या घरातले कामं, आणि त्यात पण काही असलं पोक्सो वगैरे काही असलं एखाद्या मुलीचं, अल्पवयीन मुलीचं काही, तर तिला 2-3 दिवस सोबत घेऊन तिच्या मागे मागे धावपळ माझी एवढी राहते. पण त्यात पण मला माझ्या पोलीस स्टेशनच्या स्टाफमधले लोक इतके सहकार्य करतात की मला कधीच असं वाटत नाही की मी एकटी आहे या पोलीस स्टेशनला म्हणून. भरपूर सांभाळून घेतात मला, प्रत्येक गोष्टीला कुठलीही मदत लागली तर ते मला मदत करत असतात. एवढं. आणि आज आपण माझा सत्कार केला त्याबद्दल मी आपली आभारी आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
निमित्त आयोजित पिंपळगाव पत्रकार संघातर्फे नारी सन्मान सोहळा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. मंचावर उपस्थित असलेल्या सर्व कर्तृत्ववान महिला, पिंपळगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री काळे साहेब आणि आपल्याला वेळोवेळी मदत करणारे या विद्यालयाचे, या शाळेचे मुख्याध्यापक श्री पाटील सर, सर्व पत्रकार बांधव, आपले पोलीस कर्मचारी, मित्रांनो, पिंपळगाव परिसर पत्रकार संघ दरवर्षी महिला दिनी महिलांचा सत्कार छोटेखानी छोटेखानी का होईना पण सत्कार समारंभ करीत असतात. कारण की प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एका कर्तृत्ववान महिलेचा हात असतो. पूर्वीचा काळ होता महिलांच्या बाबतीत फक्त चूल आणि मूल, पण आज आपण सोशल मीडियाच्या जमान्यात वावरतोय, तर आज याला आपण फाटा देत आज महिला, आता माऊलींनी मनोगतात सांगितलं की बा राष्ट्रपती होत आहे, अंतराळवीर होत आहे, शास्त्रज्ञ होत आहे, प्रत्येक क्षेत्रात महिला त्यांच्या परीने कार्यरत आहेत. म्हणजे जे जुन्या रूढी परंपरा होत्या त्यांना त्या फाटा देत आज शिक्षणाच्या माध्यमातून या महिला प्रत्येक क्षेत्रात कार्यरत आहे. आता उदाहरण जर घ्यायचं म्हटलं, आता आमच्या कुऱ्हाड खुर्दला जवळपास 3-3.5 वर्षापासून महिला सरपंच ते आपल्याकडे आले, श्री कविताताई, हे स्वतः उच्च शिक्षित महिला आहे.
आणि त्या अध्यापनाचं कामसुद्धा करतात आणि गावाची लोकसंख्या 6,000-6,500 असून ते पूर्ण गाव सांभाळण्याचं काम करतात. परंतु एका महिलेच्या हाती जर गावाची दोरी असली तर ते एक त्यांच्या माध्यमातून, त्यांच्या कौशल्यातून त्या आज गावगाडा कसा सांभाळतात याचं एक जिवंत उदाहरण आहे. म्हणजे प्रत्येक क्षेत्रामध्ये महिलांचं कार्य उल्लेखनीय आहे. तर मित्रांनो, मी काही जास्त बोलत नाही. आज आमच्या पिंपळगाव परिसर पत्रकार संघातर्फे ज्या महिलांचा सन्मान केला आहे, त्यांनी आमचा छोटेखानी सन्मान मोठ्या दिलाने स्वीकारून संग आम्हाला उपकृत करावे असं मी त्यांना सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.